पोळ्याच्या सणाचं औचित्य साधून मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी जे आहेत ते आपल्याला अ, बैल अ, बैलांच्या सजावटीचं साहित्य जे आहे ते घेतानाचं चित्र जे आहे ते पाहायला मिळतंय आणि तशी व्यापाऱ्यांकडूनही अ, खरेदीची तयारी जी आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात आली. मोठ्या प्रमाणामध्ये बैल पोळ्याच्या सजावटीचं साहित्य जे आहे ते व्यापाऱ्यांनी देखील आपल्याला मार्केटमध्ये आणल्याचं पाहायला मिळतंय आणि तशी गर्दी जर पाहायला गेलं तर मागच्या वर्षीपेक्षा गर्दीचं प्रमाण सध्या खूप कमी प्रमाणामध्ये दिसतंय. अ, व्यापाऱ्यांकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. दादा, मागच्या वर्षीचे रेट आणि या वर्षीचे रेट याच्यामध्ये काही तफावत आहे का? काही रेट वीस अ, दहा वीस रुपयानं वाढलेत का?
वाढलेत ना.
वाढलेत?
हो,
कोणकोणते रेट वाढलेत असं?
सगळेच वाढलेत.
किती रुपयानं रेट वाढलेत असं काही सांगताय?
नाही तसं पाच रुपयानं, सहा दहा रुपयानं वाढले.
अ, कमी प्रमाणामध्ये वस्तू का सगळ्याच व- वस्तूच्या पाठीमागे रेट वाढले?
ना, प्रत्येक ह्याच्या पाठीमागे वाढलेली इथं.
काय बाबा, यंदा म्हणजे खरेदी करण्यासारखं साहित्य खरेदी करण्यासारखं शेतकऱ्यांकडे सगळं आहे का? पैसे वगैरे आहेत का?
कुठले पैसे येतात? चट गेलं पाण्यानं, आता कुठले पैसे येतील हो? पावसानं गेलं पंधरा दिवसाच्या वापसेच नाही सर, गुडघ्यात केलं पाणी, सोयाबीन येईन. हां,
कधी सोयाबीनची पेरणी कधी केली होती?
जूनलाच झालेली की.
जून मध्येच झाली.
हां,
बर. आणि काही जुलैमध्ये देखील पेरण्या झाल्यात.
पण ते आमच्या शिवारात जूनला झाली ती.
जून मध्ये.
हा, आता ते शेंगा चट पाण्यानं गेल्या. हम्म.
आता बैल पोळ्याची सर्जेराजे बैल पोळा जरी साजरा करायचा म्हणलं तरी पैसे नाहीत खरेदी.
नाही, आता कोणातरी सावकाराकडूनच पैसे घ्यावं लागतील की. अवस्थाच तशी आणि त्याला काय आहे? नुसतं देतो देतो म्हणतात, कुठं कुणाला काय द्यायले तर घ्यायले.
हे सरकार शेतकऱ्यांचं सरकार आहे असं म्हणायचं का नाही?
कशाला म्हणायचं कुठं? नुसते आशा दाखवते तर काय काय काय.
काय दादा, इकडे या. काय सध्या बैल पोळ्याची खरेदी करायला पैसे वगैरे आहेत का नाही?
काही काही सुद्धा नाही साहेब. आता काय सांगायचे तुम्हाला, गुडघ्या इतकाली पाणी. हां, आता तुम्हाला सांगतो, सोयाबीन गेलेतच आमचे. एक तर मागून पेर झालेली. हम्म. आता का हो का, ही थोडं औषध घेतलं, गवारी भेंडी आहे म्हणून त्याच्यावर आपलं श- शंभर दोनशे.
बैल वगैरे आहेत का नाही?
बैल आहेत ना.
तरी पण सजावटीचं साहित्य काहीच नाही घेतलं?
नाही अजून घेतलं.
का बरं, पैसेच नाहीत?
पैसेच नाही तर शेतकऱ्याकडं. हा?
या ठिकाणी येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात. आणखीन देखील अ, इकडल्या बाजूला जर पाहिलं गेलं तर पूर्ण व्यापाऱ्यांनी हे बैलांच्या सजावटीचं साहित्य जे आहे ते विक्रीसाठी लावलं गेले. दादा, तुम्हाला शेती वगैरे आहे का नाही?
आहे की.
बरं, काय शेतीमध्ये काय घेतलं?
सोयाबीन घेतलं.
सोयाबीन. काय सोयाबीनची परिस्थिती कशी?
पावसानं पाणी लागले, सोयाबीन खराब झाले सगळे.
ओ बाबा, बाबा इकडे इकडे.
पाऊस जास्त झाल्यामुळं सोयाबीन खराब झालेली सगळी.
हा, काय इकडे खरेदीला पैसे वगैरे होते का? सगळं खरेदी कराय सगळं साहित्य खरेदी केलेलं दिसायला लागलं. कितीचं खरेदी केलं सगळं?
चार हजार झाले बाबा.
चार हजार साहित्य. बर, काय या या वर्षी सुगी चांगली काय?
काय पावसानं गेली संधी, पिवळे पडले.
मग खरेदी तर मोठ्या प्रमाणामध्ये केली.
आता वर्षात सण आहे, करावं लागेल ना आता हे.
मोदी साहेबांनी दोन हजार दिलते ना, त्याच्यावर घेतलंय.
हां.
बर,
हां
कर्जमाफीचं पण बघा म्हणा होय.
हां, ती ती एक करा.
काय या वर्षीचा पोलाच पो पोळा चांगला साजरा करायचा असं ठरवलंय का?
हो, आता ही वर्षाचा सण असते जनावराचा, ही चांगला करावं लागते सण.
हा हा हा. बर, काय काय खरेदी केलं?
हो, काही मोरक्या, चांगळे, मटाट्या, इसणे, वारण्याची डबी.
जनावर बकळायचं नाही काय.
हां.
मागच्या वर्षीच्या रेटमध्ये ह्या बैलच्या सजावटीच्या साहित्यामध्ये काही फरक आला का आढळून तुम्हाला?
असते, वाढते थोडं दहा वीस रुपयानं, पाच पन्नास रुपयानं. हां, महाग झाले जास्त.
धन्यवाद. या ठिकाणी येत असलेल्या प्रतिक्रिया. काय बाबा, खरेदी केले का नाही काही? काय स्वतः व्यापारी का शेतकरी? शेतकरी. खरं तर धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर प्रत्येकाच्या येत असलेल्या प्रतिक्रिया, काही शेतकऱ्यांनी जे आहेत ते या अ, बाजारपेठेकडे पाठ फिरवल्याचं देखील आपल्याला समजतंय. बऱ्याच शेतकऱ्यांपाशी पैसे उपलब्ध नाहीत, मात्र वर्षातून एक वेळेस येणारा पोळा सण हा चांगल्या पद्धतीमध्ये साजरा करावा या अपेक्षेनं देखील खरेदी जे आहे ते केल्याचं चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळते. मात्र या आलेल्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. आणखीन काही नवीन अपडेट्स या बैलपोळ्याच्या सणादरम्यान मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य दुबडिया, बीड, अंबेजोगाई.